नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. 2 दिवसात महाराष्ट्रात पुन्हा मोठा धमाका होणार. पुण्यातील दोन मोठे नेते शिवसेनेत येणार, यादी ही झाली तयार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एक मोठा दावा केला आहे. आम्ही काही ऑपरेशन टायगर हे नाव ठेवलं नाही, तुम्ही मीडियाने हे बारसं केलं आहे, पण 2 दिवसात पुण्यातील काही नेते आमच्या पक्षात येणार आहेत. कोण कोण आमच्या पक्षात प्रवेश करणार आहे त्याची मी नावे सांगणार आहे, असा दावा उदय सामंत यांनी यावेळी केला आहे. सामंत यांनी हा दावा केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. शिंदे गटात आता कोण येणार आणि कोणत्या पक्षाला खिंडार पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं असून राजकीय वर्तुळात या नव्या भूकंपाची चर्चा सुरू झाली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटातील अनेक नेते हे शिंदे गटात प्रवेश करत आहेत. शिंदे गटाकडून सुरू असलेल्या ऑपरेशन टायगरबाबत बोलताना उदय सामंत यांनी थेट भाष्य केलं आहे. ऑपरेशन टायगर हे पत्रकारांनी नाव दिलं आहे, मात्र महाराष्ट्रात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार हा खऱ्या अर्थाने eknath shinde पुढे घेऊन जात आहेत. त्यावरच विश्वास ठेवून ठाकरे गटातील अनेक नेते हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत आहे, ते देखील कोणत्याही ऑपरेशनशिवाय, असंही उदय सामंत पुढे म्हणाले. महाविकास आघाडी सत्तेत येत असताना sharad pawar आणि ajit pawar यांनी eknath shinde यांना मुख्यमंत्री पदाला विरोध केल्याचंही संजय राऊतांनी पुढे म्हटलं आहे. त्यावरही उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या माहितीप्रमाणे sharad pawar हे इतरांच्या पक्षात कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाही, मात्र काही लोकांनी uddhav thackeray स्वतःला मुख्यमंत्री पद मिळावं म्हणून eknath shinde यांना सांगितलं की sharad pawar यांचा आपल्या मुख्यमंत्री पदाला विरोध आहे, मात्र तरीही eknath shinde यांनी ते मोठेपणी स्वीकारलं, असं म्हणत उदय सामंत यांनी uddhav thackeray यांच्यावरही टीका केली. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.